नियमानुसार शंभर टक्के अनुदान, प्रचलित नियमानुसार शंभर टक्के अनुदान, टप्पावाढीचा शासन निर्णय लवकरात लवकर, टप्पावाढीचा शासन निर्णय लवकरात लवकर, प्रचलित नियमानुसार शंभर टक्के अनुदान, प्रचलित नियमानुसार शंभर टक्के अनुदान, टप्पावाढीचा शासन निर्णय, टप्पावाढीचा शासन निर्णय. नमस्कार, न्यूज प्रारंभच्या विशेष महामुलाखतीमध्ये आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. आपणा सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीनं गेल्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून संपूर्ण राज्यभरात विभागीय स्तरावरती आंदोलन सुरू आहे. आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत कोल्हापूर या ठिकाणी आणि कोल्हापूर विभागामध्ये आंदोलनाचा आजचा तिसावा दिवस आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष श्री खंडेराव जगदाळे सर आणि यांचे सहकारी गेल्या पाच दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. आपण या ठिकाणी जाणून घेऊया की उपोषणकर्त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत. सर, आंदोलन नेमकं कोणत्या प्रश्नासंदर्भात आहे?
शासनानं जे बारा जुलैला घोषणा केली टप्पावाढीची, त्या टप्पावाढीचा शासन आदेश निघाला पाहिजे, ह्या केवळ एक मागणीसाठी आमचे आंदोलन सुरू आहे. त्याचबरोबर जे इतर मागण्या आम्ही शासनाकडे केलेल्या आहेत त्या इतर मागण्या शासनाला आम्ही कळवल्या आहेत की कोणत्या मागण्या आहेत आणि त्याच्यासाठी काय आर्थिक तरतूद करावी लागत नाही, की जे त्रुटीपूर्तता केलेले लोक असतील, तीसपेक्षा पटसंख्या कमी असलेल्या ज्या शाळा आहेत त्यांच्या काही शाळा राहिलेल्या आहेत, काही कारण नसताना थांबवलेल्या आहेत आणि ह्या विविध मागण्यासाठी आम्ही हे आंदोलन आमचं सुरू आहे.
सर, आता या ठिकाणी उपोषणाला तुमच्या समेत नेमके किती लोक बसलेत आणि कोण कोण आहेत ते?
आमच्या या कोल्हापूरमध्ये माझ्याबरोबर संदीप भोरे म्हणून आहेत, या कोल्हापूर जिल्ह्याच्या अध्यक्षा नेहा भुसारी आणि ज्युनियरच्या रेश्मा संधी मॅडम असे चौघजण आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
सर, गेल्या पंचवीस दिवसापासून आपण वेगवेगळे आंदोलन केले. थाळीनाद आंदोलन असेल, दंडवत आंदोलन असेल, गोंधळ आंदोलन असेल, जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा असेल. मग आता नेमकी उपोषण करावं किंवा अन्नत्याग करावं याची गरज नेमकी का पडली?
गेल्या एक ऑगस्टपासून आम्ही शासनाला वेगवेगळ्या पद्धतीचं आंदोलन करून वे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतोय, परंतु शासन लक्ष देत नाही. आता आंदोलन कोणते शिल्लकच राहिलेले नाहीत, कोणतं आंदोलन करायचं? शेवटी आत्मक्लेश म्हणून हे आमरण उपोषणाचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
सर, आपण आपल्या प्रश्नासाठी आंदोलन करता हे ठीक आहे, परंतु सततच्या आंदोलनामुळं विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय अशी जनमानसात एक प्रतिमा निर्माण होतं, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
जर आमच्या पोटात असेल तर आमच्या ओठावरती येणार आहे. गेले पंचवीस ते सव्वीस वर्षाचा आमचा संघर्ष आहे. आजपर्यंत आमचे हजारो विद्यार्थी घडलेले आहेत. अनेक विद्यार्थी आमचेच विद्यार्थी शासकीय सेवेमध्ये आहेत आणि आजपर्यंत आम्ही कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान केलेलं नाही. आणि नेमकं आम्ही आत्ताच नुकसान कसं करू? आम्ही जे आंदोलन करते आहोत, कोणत्याही आमच्या विभागातल्या नाही, राज्यातल्या कोणत्याही शाळा बंद नाहीत, सगळ्या शाळा सुरू आहेत. ज्ञानदानाचं काम आजही आमच्या प्रत्येक शाळेमध्ये सुरू आहे. या ठिकाणी एखादा शिक्षक आणि एखादा कर्मचारी या ठिकाणी येतोय आणि दररोज येत नाहीत, आलटून पालटून येत असतात, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं शैक्षणिक नुकसान होऊ नये ही काळजी आमचा शिक्षक, मुख्याध्यापक, संस्थाचालक हे घेऊन हे आमचं आंदोलन सुरू आहे.
सर, आपण पाहतो की महाराष्ट्र शासनानं नुकतीच राबवलेली लाडकी बहीण योजना असेल किंवा केंद्र सरकारनं गेल्या शुक्रवारी यू पी एस म्हणून नवीन पेन्शन स्कीम काढली. ती स्कीम काढल्यानंतर लगेच आपल्या महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळामध्ये रविवारी लगेच निर्णय झाला. तर ते निर्णय लगेच होतात, पण आपल्या निर्णय का होत नाही? नेमकं कुठं घोडं अडलंय?
आता हे राजकीय समीकरण आहेत की लाडकी बहीण योजना आम्ही देण्याबद्दल आम्ही काय दुमत नाही, कारण शासनानं लोकांना दिलंच पाहिजे आणि देणाऱ्याला कोण अडवू शकत नाही. ते देत असताना आमचा प्रश्न मागं पडतो हे आम्हालाही कळतं आहे. मग त्याच्यासाठी शासनाकडे पैसा आहे आणि आमच्या तटपुंज्या रकमेसाठी शासनाकडे पैसा नाही किंवा टाळाटाळ केली जाते, हे आमचं दुर्दैव आहे. यू पी एस योजना केली हा केंद्र शासनाचा निर्णय आहे, त्याच्यामध्ये आम्हीही बसत नाही, कारण त्याच्यामध्ये अटी आणि शर्ती बघितल्या तर त्याच्यामध्ये आमचा विनानुदानमधला कोणताही शिक्षक बसत नाही. आणि ह्या ज्या योजना आहेत ह्या योजना ज्या आहेत त्या शंभर टक्केवाल्यासाठी आहेत. आणि लाडकी बहीण जी योजना आहे ती योजना गोरगरीब असलेल्या जनतेसाठी आहे किंवा त्या बहिणींसाठी आहे की ज्यांना काही मिळत नाही त्यांच्यासाठी आहे. मग ते देण्याबद्दल आमचं कोणतंही शा दुमत नाही आहे. परंतु गेल्या पंचवीस वर्षापासून जो सस रस्त्यावरचे शिक्षक आहे त्या त्यांच्या मागण्याकडे शासनानं लक्ष दिलं पाहिजे.
सर, आता गेल्या वीस ते बावीस वर्षापासून आपण आंदोलन करताय. माझा आपल्याला प्रश्न असा आहे की खास शिक्षकांसाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सात शिक्षक आमदार आहेत. म्हणजे सात शिक्षक आमदार असताना आपल्याला आंदोलनाची गरज का पडते?
हे सगळ्यात मोठं आमचं दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की आमच्या प्रश्नासाठी राज्यामध्ये म्हणजे विधिमंडळानं किंवा घटनेनं सात शिक्षक आमदार नेमलेले आहेत आणि त्या शिक्षक आमदारांना आम्ही निवडून देतो आहे. आणि आम्ही निवडून दिल्यानंतर हे शिक्षक आमदार बरेचसे एका दुसरं शिक्षक आमदार काम करताना दिसतात, परंतु बरेचसे शिक्षक आमदार आमचा प्रश्न एवढा जळजळीत असताना देखील शांत बसलेले दिसत आहेत. मग हे आमच्या दृष्टीनं दुर्दैवाची गोष्ट म्हणावी लागेल. अशा वेळेला माझी विनंती आहे शासनाला की हे शिक्षक आमदारकीचं पद रद्द करावं, जेणेकरून आम्ही आमचा प्रश्न लढतोयच ना शेवटी. जर आमच्या प्रश्नासाठी जर आम्हाला लढावं लागत असेल तर हे मग शिक्षक आमदारकीचं पदच रद्द करावं, शिक्षक आमदारकीचं पण रद्द करावं आणि पदवीधरचं पण रद्द करावं, जेणेकरून आम्ही पूर्ण राज्यामध्ये बघताय सगळ्या शिक्षक संघटना लढत असतात, कोणत्याही प्रकारचे प्रश्न असतील, कोणता आमदार लढताना आपल्याला दिसत नाही.
मग हे पद कशासाठी? त्यावेळी शासनानं हे पद व्यापगत करावं, म्हणजे शासनाच्या भाषेत.
कालच हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे आमदार धैर्यशील माने यांनी आपली शिक्षण मंत्री यांच्याशी चर्चा घडवून आणली असं समजलं. एक सप्टेंबरला शिक्षण मंत्री या ठिकाणी येणार आहेत काय?
की काल आम्ही ज्यावेळी चर्चेला गेलो त्यावेळी खासदार धैर्यशील मानेने तुम्ही म्हणताय तसं की शिक्षण मंत्र्याशी चर्चा घडवून आणली. त्यांचं मत हेच आहे की बाबा आम्ही लवकरात लवकर निर्णय घेतोय, अनेक दिवसापासून तुम्ही आंदोलन करताय, आता उपोषण करताय, हे उपोषण मागे घ्या, व्यक्तिगत त्रास करून घेऊ नका, कारण ही फाईल आमची प्रोसेसमध्ये आहे. परंतु हे गेल्या अनेक दिवसापासून त्यांचं बोलणं आहे, गेल्या पंधरा दिवसापासून आम्ही करतोय करतोय करतोय, कधी करणार आहात, त्याचा टाईम बॉन्ड आहे का नाही? आणि त्यावेळी बोलता चर्चा होत असताना कळालं की एक तारखेला इथं खासदार धैर्यशील मानेंचे म्हणजे प्रोग्राम आहेत आणि त्या कार्यक्रमाला माननीय शिक्षण मंत्री येणार आहेत आणि त्यावेळी ते म्हटले की त्यावेळी आपण उपोषण करताना भेट देऊ.
सर, आता शिक्षण मंत्री जर येणारच आहेत, समजा शिक्षण मंत्री इथं आले, पण आपण म्हणता तसं जर फाईल विभाग जर वित्त विभागात अडकले अडकले असेल तर मग शिक्षण मंत्री आपल्याला नेमकं काय आश्वासन देणार आणि त्या आश्वासनावरती आपण कितपत विश्वास ठेवायचा?
नाही, गेल्या अनेक वर्षापासून असं म्हणू शकत नाही की विश्वास ठेवायचा आणि परत मागे यायचं. आम्ही कोणत्याही परिस्थितीत, पहिली गोष्ट सांगतो तुम्हाला की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे आंदोलन मागं घेणार नाही. जोपर्यंत शासनाचा जी आर निघत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन चालूच राहणार आहे. आंदोलनाची दिशा बदलू शकते परंतु आंदोलन बदलू शकत नाही. मग शिक्षण मंत्री येतात, प्रत्येकाला ते राजकीय त्यांची भूमिका आहे, ते येणार, आम्हाला आश्वासन देणार, परंतु त्यांच्या कोणत्याही आश्वासनाला आम्ही बळी पडणार नाही.
सर, या ठिकाणी एक स्पेसिफिक प्रश्न. आपल्या महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या नेहमीच पाठीशी मराठवाडा विभागाचे शिक्षक आमदार विक्रम बाप्पा काळे असतात. आता विक्रम बाप्पा काळे हे अजितदादा पवार गटात आहेत आणि गेल्या एक वर्षभरापासून विक्रम काळेंनी पूर्ण मौन बाळगलेलं आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता विक्रम काळेंना जशी पहिली टर्म त्यांची होती, म्हणजे त्यांचे स्वर्गीय त्यांचे वडिलांचं निधन झालं आणि त्यानंतर त्यांना टर्म मिळाली, त्यावेळेपासून महाराष्ट्र राज्य विनानुदान कृती समिती आमदार विक्रम काळेंच्या स बरोबर आहेत. त्यांनी अनेक वेळेला आम्हाला मदत केलेली आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला ज्या ज्यावेळी तुरुंगात आम्ही गेलो त्यावेळी त्यांनी बाहेर काढलेलं आहे. चार ऑक्टोबरचं आंदोलन असू दे त्यावेळेसुद्धा त्यांनी मदत केलेली आहे. मग मदत केली असल्यामुळं आम्ही त्यांची पाठ सोडलेली नाही, कारण आम्हाला जो मदत करतो त्यांची आम्ही कधी पाठ सोडत नाही. आता सध्या राजकीय चित्र बदलल्यामुळं माननीय विक्रम काळे साहेब हे अजितदादा गटात पवार सत्तेमध्ये गेलेले आहेत. उलट सत्तेमध्ये गेल्यानंतर त्यांनी जास्त भांडायला पाहिजे, परंतु जसं सत्तेत गेलेत तसं विक्रम काळे साहेब हे शांत बसलेले आम्हाला पाहायला मिळतंय. त्यांना विनंती आपल्या माध्यमातून की तुम्ही शांत बसू नका, जो विश्वास आम्ही तुमच्यावरती ठेवलेला आहे तो विश्वास तुम्ही गमावू नका. जर विश्वास गमावला तर भविष्यामध्ये राजकीय अडचणी आपल्याला येऊ शकतात.
सर, गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून आपण लढत आहात, मैदानावरती लढत आहात, रस्त्यावरती लढत आहात. असं कोणतं आंदोलन राहिलेलं नाही की ते करायचं बाकी आहे. कोरोनामध्ये सुद्धा आपण सांगली ते बारामती पायी दिंडी काढलेली होती. मग हे सगळं करत असताना गेल्या आठ ते नऊ वर्षापासून आपण आत्मक्लेश करताय. या आत्मक्लेश आंदोलनानं सरकारला सरकारला पाझर फुटेल असं तुम्हाला वाटतं का?
पहिली गोष्ट की आत्मक्लेश आंदोलन आम्ही आठ वर्षापूर्वी सुरू केलं होतं, शासनाला माहीत आहे. त्याची चर्चा सभागृहामध्ये अनेक वेळा झालेली आहे. त्यामुळे कोणतंही आंदोलन वाया जात नाही, म्हणजे कोणत्याही प्रकारचं आंदोलन असू दे. आणि त्या वाक्यावरती माझा ठाम विश्वास आहे. जे मी आत्मक्लेश आंदोलन केलं आहे, कधी ना कधी एक निसर्गाचा नियम आहे, उकरंड्यात सुद्धा म्हणजे पांग फिटतो, तसं आमचं हे आत्मक्लेश चालू आहे. आज ना उद्या शासनाला जाग येईल, त्याची दखल घेतली जाईल आणि ह्यावरती आमचा ठाम विश्वास आहे.
सर, आता सध्या पावसाळी दिवस आहेत आणि या अवस्थेत सुद्धा तुम्ही अनवाणी पायाने फिरत असतात, तर या तुम्हाला कोणत्या प्रकारची यातना होतात, कोणत्या प्रकारचा त्रास होतो हे आम्हाला जाणून घ्यायचं.
की बारा महिने चोवीस तास मी कोणत्याही प्रकारचं चप्पल घालत नाही, सगळ्यांना माहीत आहे. उन्हाळ्यामध्ये चटके बसतात, हिवाळ्यामध्ये त्रास होतो, टाचा फुटतात आणि पावसाळ्यामध्ये हे होतात, ते चिखल्या होतात, म्हणजे उमलतात पाय, हे त्रास होतोच. परंतु हा त्रास मी काही जगत कुठं बाहेर सांगत फिरत नाही, कारण आपण एकदा जर शिवधनुष्य उचललं असेल तर ते शिवधनुष्य पेलण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आणि जोपर्यंत शासन ह्याचे म्हणजे पूर्णपणे शंभर टक्के होत नाही तोपर्यंत हे आमचा आत्मक्लेश चालू राहणार आहे आणि हा त्रास आम्हाला सहन करावा लागणार आहे.
एक सप्टेंबरला शिक्षणमंत्री कोल्हापूर या ठिकाणी आंदोलनाला भेट द्यायला येणार आहेत, तर या निमित्तानं कोल्हापूर कोल्हापूर विभागातील सांगली, सातारा, रत्नागिरी या जिल्ह्यातील अंशतः अनुदानित असतील, विनाअनुदानित असतील, या शिक्षकांना आपला काय निरोप आहे? त्याचबरोबर जर शासनानं आपल्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आपली पुढची दिशा काय असेल?
की फक्त विभागातच मी सांगत नाही, संपूर्ण राज्याला, राज्यातल्या शिक्षकांना माझी विनंती आहे की एकट्यानं कोणतंही आंदोलन पूर्ण होत नाही. सामुदायिक लढाई नाही, हे टीमवर्क आहे. वैयक्तिक मला एकट्याला अनुदान नको आहे, तर राज्यातल्या सगळ्या शिक्षकांना पाहिजे. अनेक शिक्षकांनी आत्महत्या केल्या, अनेक शिक्षक रिटायर झाले, त्यांच्या कुटुंबाला कोण आता नंतर वाली नाही आहे. मग वेळ जाण्यापूर्वी शिक्षकांनी जागा व्हायला पाहिजे. शिक्षकांना माहिती आहे, शिक्षक सुस्त झालेत, जसं वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के पगार मिळाला तसे लोक निवांत झालेत की आपोआप मिळणार, परंतु ही त्यांची चूक आहे. जर येणाऱ्या काही कालावधीत जर हा निर्णय झाला नाही तर पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्हाला खेटं घालावे लागतील आणि त्यावेळी तुमच्यासोबत आम्ही असणार नाही. आणि कोणता प्रश्न विचारला का?
पुढची दिशा तुमची काय असेल?
हा, पुढची दिशा काय नाही, आम्ही जो पण जिवंत आहे तो पण हे आंदोलन चालू राहील, ह्यात बदल कोणताही होणार नाही.
आपण या ठिकाणी पाहू शकतो की गेल्या पाच दिवसापासून उपाशी असताना देखील कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर आपल्या निर्णयावरती ठाम आहेत. कालसुद्धा शिक्षण मंत्र्यांनी त्यांना विनंती केली की आपण उपोषण मागं घ्यावं, परंतु त्यांच्या शब्दाला मान देऊन केवळ त्यांनी लिंबू पाणी घेतलेलं आहे. उपोषणकर्ते यांची प्रकृती खरंच खालावलेली आहे. गेल्या वीस बावीस वर्षापासूनचा हा संघर्ष शासनाला का दिसत नाही असा या न्यूज प्रारंभच्या वतीने माझा त्यांना सवाल आहे. त्याचबरोबर पवित्र असे ज्ञानदानाचे कार्य करणारे गुरुजी जर अर्धपोटी राहत असतील, या ठिकाणी सरांनी सांगितलं त्यांच्या मनोगतामध्ये की बरेचसे शिक्षक सेवानिवृत्त झालेले आहेत आणि येत्या दोन चार वर्षामध्ये जवळपास तीस ते चाळीस टक्के लोक हे विनावेतन सेवानिवृत्त होत आहेत. या शिक्षणा शिक्षकांना कुठल्याही प्रकारच्या शासकीय सोयीसुविधा नाही, जसं की मेडिक्लेम असेल, जुनी पेन्शन योजना असेल, मग त्यामुळे या शिक्षकांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करावात असे या संघटनेचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी आवाहन केलेलं आहे. न्यूज प्रारंभसाठी मी प्रमोद पाटील, कोल्हापूरहून धन्यवाद. या ठिकाणी उपोषणकर्त्या आणि कोल्हापूर विभागाच्या महिला विभागाच्या अध्यक्षा नेहा भुसारी मॅडम आपल्याशी संवाद साधत आहेत. मॅडम, किती दिवसापासून आपण उपोषण करत आहात
सोमवारपासून इथं सव्वीस तारखेपासून उपोषणाला आम्ही बसलेलो आहोत.
आणि आपलं आंदोलन जे आहे ते किती दिवसापासून सुरू आहे?
एक ऑगस्टपासून इथं आंदोलन चालू आहे. विविध आंदोलनं केली आहे.
कोणकोणत्या प्रकारचे केले?
घंटी प्रश वाढीव टप्प्याचा जी आर निघावा यासाठी हे आंदोलन सुरू आहे.
कोणकोणत्या प्रकारचे आंदोलन झाले? कोणकोणत्या प्रकारचे आपण आंदोलन ह्या पंचवीस दिवसाच्या काळात केले, वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन केले ते सांगा.
यामध्ये घंटानाद केले, दंडवत केला, गोंधळ झाला, भजन झालं, सगळ्या माध्यमातून आम्ही आंदोलन हे सुरूच ठेवलेलं आहे आणि सव्वीस तारखेपासून अमरण उपोषण सुरू केलेलं आहे.
मॅडम, आपण आता जीव धोक्यात घालून उपोषण करत आहात, तर शासनाला तुम्हाला काय सांगायचं आहे या निमित्तानं?
शासनाला आम्हाला सांगायचं आहे की आमचा अनुदानाचा वाढीव टप्प्याचा जी आर लवकरात लवकर निघावा, काढावा त्यांनी, हीच आमची कळकळीची विनंती आहे. आज आम्ही शासनाकडं म्हणजे आम्ही आमचं काम करत, माझी एकच इच्छा आहे की समान दाम समान काम हे सगळ्यांना पाहिजे, पण शासन एकीकडं आमच्या शिक्षकांना रस्त्यावर उतर म्हणजे जे सुसंस्कृत पिढी घडवण्याचं आम्ही काम करतोय, त्या एवढं चांगलं काम करतोय, त्या कामाला सुद्धा शासनानं थोडंसं वेटेज देऊन आम्हाला जे रस्त्यावरची आमची लढाई आहे ही आत्ता तरी थांबावी. माझे चारच वर्ष आता उरलेले आहेत, तर शेवटच्या ह्याच्यात तरी आम्हाला हे लवकर प्रचलितनुसार अनुदान मिळावं आणि आमचं पुढचे जे हे आहे ते सुखात जावं, कारण गेली आठ वीस वर्ष विना अनुदानी शिक्षक म्हणूनच आम्ही काम केलेलं आहे.
सध्याचे जे शिक्षण मंत्री आहेत ते अतिशय संवेदनशील शिक्षण मंत्री आहेत. अंशतः अनुदानित शिक्षकामध्ये त्यांना एक वेगळं स्थान आहे. एकाच दिवशी त्यांनी अकराशे साठ कोटीची घोषणा सुद्धा केलेली होती, त्यानुसार त्यांनी वाढीव टप्पा सुद्धा दिलेला होता. या निमित्तानं एक बहीण म्हणून तुम्हाला त्यांना काय सांगायचं आहे?
मी शिक्षण मंत्र्यांना खरोखर धन्यवाद देते, कारण साहेबांनी आमचा ब दोन्ही विधा सभागृहात आमचा प्रश्न होकारार्थी मांडलेला आहे, आमचा प्रश्न घेतलेला आहे. आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे की ते आमचा जी आर देखील काढणार, पण एक तारखेपासून तीस तारीख आली तरी अजून त्याचा वाढीव टप्प्याचा जी आर निघत नाही. तर खरोखर अतिशय संवेदनशील शिक्षण मंत्री आम्हाला लाभलेले आहेत आणि आम्हा आमच्याकडून खूप अपेक्षा त्यांच्याकडं त्यांच्याकडून आम्हाला आहेत की आमचा वाढीव टप्प्याचा जी आर मात्र लवकर काढा.
धन्यवाद मॅडम.